आपण मला मंत्री म्हणून खूप वर्ष पाहिलेले, महसूल मंत्री सगळ्यात जास्त कालखंड मी राहिलेलो आहे. कधी तुमच्याकडे बोटं घालायचा कार्यक्रम आम्ही केला का, एवढा प्रश्न विचारील. कधी खोटी केस करण्याचा प्रयत्न तुमच्यामध्ये झाला का? याच्या एखादी एक खोटी केस दाखवा. एखादा त्रासदायक करण्याचा प्रयत्न केला असं दाखवा, दिसणार नाही. जे जे चांगलं काम आहे ते करण्याचा प्रयत्न मी केला. सगळ्यांनाच त्रास, सगळ्या जिल्ह्यातला त्रास तो चालला आणि ह्या जिल्ह्याचा त्रास शेवटी कमी कसा करायचा म्हणून आम्ही प्रथम राहत्याच्या मार्केट कमिटीत घुसलो आणि लोकांनी खूप मतच नव्हते आमचे, पण मत उमेदवार उभे केले, खूप मतं मिळाली. लोक म्हणले गणेश कारखाना घ्या, गणेश कारखाना घेतला आम्ही आणि चांगला चालवला. अरे इतका सुंदर यांनी 8 वर्षात तो चालवला नाही, तो आम्ही अत्यंत सुंदर पद्धतीने चालवला. नंतर साई संस्थांची कामगार संस्था जी होती तिची निवडणूक आली, ती आमच्या ताब्यात आली. असं करता करता आता आम्ही नगरला पोहोचलोय. आम्ही विजय होणारच आहे आमचा. तुम्हाला आज शब्द देत तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडी तुम्हाला काही वाटत असलं पुढऱ्यांना तर सांगतो, जो विचार आहे ना आता 40 पेक्षा जादा जागा महाविकास आघाडीच्या राहतील. इथली जागा लाखोच्या मताधिक्यानं आपण जिंकणार आहोत. आम्ही पाहतोय स्पिरिट तुमचं आहे, ज्या पद्धतीनं तुमच्यामध्ये वातावरण आहे, आपण ही जागा लाखोच्या मताधिक्यानं जिंकणार आहे. पण एवढ्यावर आता हा विषय थांबणार नाही. दुखणं बरं करायचं असेल तर ऑपरेशन पूर्ण करावं लागेल आणि यानंतर येथील विधानसभा शिर्डी करता आमचा उमेदवार तयार आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि सगळ्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्याला सांगतो मी, तुम्हाला जर व्यवस्थित शांततेनं व्यवस्थित पद्धतीनं जिल्हा चालवायचा असेल, लोकशाही पद्धतीनं चालवायचा असेल, बंधुभावाचं वातावरणामध्ये सगळ्यांमध्ये असेल विरोधक आमचे, परंतु बंधुभावाचं वातावरण ठेवायचं असेल तर तुम्हाला पहिली ही कीड काढून टाकण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आणि सगळ्यांनी या विषयामध्ये एकत्र राहिलं पाहिजे, पक्ष कोणताही असो.